सगळ्यांनी या आता आखाड्यावरती, सगळ्यांनी या. आजी माजी पहलवान, आजी माजी सरपंच, डेप्युटी सोसायटी चेअरमन, व्हाईस chairman, यात्रा कमिटीचे आजी माजी अध्यक्ष, उपाध्यक्ष सर्वांनी या आखाड्यावरती. चप्पल घालून जाऊ नका मामा. वीराची माते तिचं पावित्र्य राखा. आणि एक सिकंदर शेख विजयी. आणि तीही कुस्ती तितकीच तोला मोलाची. बबन खताळ यांच्या वतीनं सिकंदर शेख पहलवान माईकडे या. आणि सिकंदर शेखलाही शंभर रुपये. बांदा सामकडे यांच्या वतीने उत्कृष्ट कॉमेंट्री केल्याबद्दल मला शंभर रुपये इनाम आलेला, धन्यवाद. कुस्ती आर पारच होणार, कुस्ती सुटणार नसता. कुस्ती चाला, दोन्ही चप्पल जिंकतात. अतुल अतुल तामकडे, अतुल तात्या तात्या त्याच्या कानात काहीतरी सांगा. त्या अतुलच्या अतुलचा सन्मान होतो यात्रा कमिटीच्या वतीनं. थोडं इकडे लक्ष द्या, थोडं शांततेमध्ये. फार मोठा करंटमध्ये असताना तात्या तात्या आता कानात विचारा त्याला. तुमचं नाव सांगा. गुलाबन शेख यांच्या वतीनं सिकंदर शेखला शंभर रुपये इनाम. सिकंदर आपलं बक्षीस घेऊन जा बाळा. विटेचे अल्लम तांबोळीबाई यांच्या वतीने शंभर रुपये. उत्कृष्ट कॉमेंट्री केली आणि इतिहास सांगितल्याबद्दल संजय तातोरे मायणीकर यांच्या वतीने आणि सर्व गावातील मान्यवरांना जी एकता अबाधित ठेवत असंच मैदान पुढल्या वर्षी. हनुमंत कदम, जळगावचे गौंडी कामगार, गौंडी मिस्त्री यांच्या वतीनं मला उत्कृष्ट कॉमेंट्री केल्याबद्दल शंभर रुपये इनाम आलेला, धन्यवाद. संतोष सुतार, आई गरुशंत गुरी सागाचे ढापळे महाराष्ट्राचे दोन ठाण्या वाघ लढायला लागल्या असेल बघा, लागतात त्याच वेळेला शक्य होतं गावामध्ये आपण सर्वजण एका ठिकाणी येऊन हे पुरुषा एका ठिकाणी येऊन कुस्ती मैदान घडावा एवढेच मी आपल्याला विनंती करतो. गट तट पार्ट्या मतभेद साईडला ठेवून कुस्तीसाठी आपण सर्वांनी झटावा अशी मी आपल्याला या निमित्तानं विनंती करेन. गावाची एकता कुस्ती मैदानामधनं अनेक गावात जात असते आणि पकड मजबूत केली. दादा पलवान आकड्यावरती या, दादा पलवान दादा आकड्यावरती या. आणि एक लंगी भरली.
यांचा इथं सन्मान होतो. महाराष्ट्रच नव्हे तर कर्नाटक आणि पंजाब मधल्या अनेक पलवांना, उत्तर भारतीय पलवांना पाणी पाजणारा तो पैलवान आहे कोल्हापूर. आणि मोरे मोरे आपल्या शेखची शंभर रुपये इनाम आहे मोरीवरती. पुन्हा मोरे बांधण्याचा प्रयत्न कौतुक ढापळेचा. कौतुक ढापळे मोरे बांधतो मोरी आणि मोरीवरती एक नंबर.